होईन ते होईन, वाघाला आम्हाला म्हणजे तुम्ही तुमच्या पद्धतीने वाघाला मारा, कारण की आमच्या याच्यात आहे ना एक वाघ नाही. आ- रात्री ती बॉडी तिथं झाली, शेतात घरे, कोणतं तुमचा अधिकारी वन अधिकारी तिथं कुणीच आले नाही. काय तुमच्या पद्धतीने तुम्ही जसं म्हणता ना आम्ही तसं वागलो, बाळ इथं येऊ द्या, आमचं बाळ आता सेफ्टीमध्ये आहे. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाहीये ना तोपर्यंत आम्ही आमचं बाळ इथून उचलणार सुद्धा नाही. आमच्या पिंपरखेडमध्ये तुम्ही ड्रोननी सगळं करू शकताय का? ड्रोननी सगळं करू शकता, मग आमच्या पिंपरखेडमध्ये किती वाघ आहे त्याच्यावरती तुम्ही शोध नाही घेऊ शकत का? एवढे एवढे वाघ आहेत, डायरेक्ट तुम्ही अटॅक कराय. पिंजऱ्यात जर आम्ही वाघ जर पकडला तर तुमचे वन अधिकारी पाच मिनिटात कॉल, सगळी का कॉल होऊन तो वाघ तिथून दहा मिनिटात जातो. मग आमचे का सर्वसामान्य शेतकऱ्याचं मूल जर गेले तर त्या माहितीपाशी आम्ही तास तास दोन दोन तास रात रात उजाडितो, पण तरी कोणताच अधिकारी तिथे येत नाहीये.
शिवण्याच्या हल्ल्यानंतर तुम्ही खूप आक्रमक होता, प्रशासनाने तुम्हाला आश्वासन दिले होते, पण ते आश्वासन पूर्ण झाले का?
नाही झाले, आश्वासनही पूर्ण नाही झाले. आम्ही आमची अपेक्षा होती की कलेक्टरने येऊन आम्हाला बोलावं आमच्या संगती काहीतरी, पण ते सुद्धा नाही आले, अजून नाही आली. जर ती दोन घटना झाल्या, जर आज ही आमची तिसरी घटना नसती झाली तर हे सगळं वातावरण शांतच होत होतं. पण आज दुर्दैवाने आमची घटना झाली म्हणून आम्ही एवढे हे झाले, पण आता आम्ही शांत नाही बसणार. जर आजही आम्ही शांत बसलो तर उद्या ही घटना होणार आहे. आज सहा वाजता परत आमच्या तिथून वाघ गेलेला आहे, त्याच्यामुळे आता आम्ही शांतच बसू शकत नाहीये. आज आता आम्हाला आश्वासन नकोय, डायरेक्ट वन स्पॉट वाघ ना मारून टाका, डायरेक्ट वाघ मारायची परमिशन तुम्ही घेऊनच इथं या.
आता तुम्ही आंदोलनामध्ये चालले, आंदोलनात काय अ, मागण्या असतील तुमच्या?
डा- फक्त वाघ मारणे.
आम्हाला बाकी काय नको, आम्हाला ठोस आहे ना निर्णय पाहिजे
आम्हाला बाकी काहीच करायचं नाही, फक्त वाघ मारायचा.
फक्त वाघ मारणे.
आणि ठोस निर्णय पाहिजे असा का पिंपरखेडमध्ये सात वाघ धरले, सात वाघ धरले, त्याचा पुरावा आहे, त्याचा पुरावा आहे माझ्याकडं का हे देवगावच्या फॉरेस्टमध्ये सोडलेले आहे यांनी, याचे व्हिडिओ आहेत, टायमिंग बिमिंग आम्ही सगळं देऊ यांना, कधी सोडला, किती वाजता सोडला.
ते ठेवले कुठे तुम्ही? आणि सर तु- वनतारामध्ये? वन
मग हे कारभार का यांचा? बिबटे धरता कशासाठी मग? इथला धरायचा पलीकडे नेऊन सोडायचा, याच्यात काय मजा आहे? मजा नाही.
आणि नाही नाही एक मिनिट सचिन भाऊ, एक मिनिट सचिन भाऊ, एक मिनिट.
आमचा जीव गेलाय, आम्हाला जीव द्या.
हा. काल रानमळ्यात सोडले, रानमळ्याच्या फारिस्टात सोडलेत काल दोन वाघ.
वनतारामध्ये फक्त बा किती बावन्न आहे.
म्हणजे बिबट्या पकडल्या,
त्यांना फक्त व्हिडिओ काढायला त्या माणसाकडे मोबाईल नव्हता.
म्हणजे बिबट्या पकडतात आणि तिथे सोडून देतात.
सोडतात, फारिस्टात सोडतात.
आणि आमचा बिबट्या समजा तुम्ही ना आज पिंपरखेडमध्ये, आज पिंपरखेडमधला बिबट्या आठ दिवसापूर्वी माझ्या घरापासला बिबट्या.
म्हणजे आमचं फक्त समाधान करतात का? फक्त धरितात का? फक्त धरायचं, समाधान करायचं आमच्यापासून इकडं. हा कुठं ठेवले हे सांगा आम्हाला. आम्ही मी स्वतः माझ्या घराला जाळी रात्रीच्या दोन वाजता राऊंड मारतोय घराला जाळीला.
अहो
काय करायचं आम्ही? जाळी असून सुद्धा तरी भीतीच वाटते ना घराबाहेर निघायचं. आम्ही शेतकऱ्यांनी काम कसं करायचं? गवत कसं तोडायचं? शेळीला खायला कसं घालायचं? बकरीला हं?
आम्ही बाहेर जायचं का नाही?
आम्ही काय करायचं शेतकऱ्यांनी? आम्ही काय करायचं हे सांगा आम्हाला पहिलं.
आमची लेकरं काय खायचं? आमची लेकरं तुमच्यामुळे जात आहे.
हं? लेकरां लोकांच्या हाताचा पाळणा केला आम्ही.
शासन काय करतंय इथं? आमचं पोर गेलं, आमचं लेकरू गेलं, तरी अजून शासनाला काहीच फरक नाही. हाय का नाही आमचं काही?
हं? आज आईचा जीव काय करण म्हणतो यांना काय वाटतंय का?
आमच्या पोटचा पोरं गेलाय पण नाही, फक्त तिकडे बसल्यात, यायचं कधी तपास नाही.
हं? येशीत बसत त्यांना म्हणा. हं?
फक्त फक्त येतो येतो नंतर कधी करणार आहे आमचं हे?
हं?
कधी निवारण करणार बिबट्यांचं? आमचे अजून कोण काही गेले हो?
आज आईचं काय अंतकरण होतं हे तर आईलाच कळतंय.
इथं आमचं अजून एखादं पोरगं गेलो करणार आहे का? किती तिसरी घटना आहे पंधरा दिवसात, तरी अजून काही झालं नाही,
शाळेत गेलं तर पोर घरी कधी येईन याची वाट बघत आहे माणूस.
आणि शाळेत गेल्याचा पण विषय नाही.
कोणीच आलं नाही.
आज आहे ना वाघ आहे का नाही, बिबट्या आहे ना, तो गाडीवर सुद्धा अटॅक करीतो, गाडीवर सुद्धा तो उड्या मारितो. वनतारण तिथं बावन्न बिबट्यांची जागा आहे आमच्या इथं पकडलेले आहे ना बिबट्या आहे ना, ते नाही सोडते ते.
एक वाघ धरला लगेच पोरांना पुण्यातला वाघ बघायचा नाही, प्रत्यक्षात दोन वाघ बघत आहेत पोरं.